की सोसायटीमध्ये माझ्या घरी कोणी जर आलं तर मला इथे या मोबाईलवर मला माहीत पडतं. म्हणजे आम्हाला अप्रूव्ह करायचा मेसेज येतो की तुमच्या घरी ही व्यक्ती आलेली आहे, तुमच्या घरी तुमच्या फ्लॅटमध्ये पाठवायचं का, असं मला इथे एक गोळ्या गोळ्या थांबा
मोदी.
हं.
विचार काय म्हणती.
ढगामध्ये माणसं मरताना जाताना ते आपल्याला का नाही दिसत, बाकी सगळं दिसतं.
हा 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 तुला कोण म्हणलं ढगात माणूस जातो
मग वर सगळं हांडे हांडे शिजत आहे, भांडे शिजत आहे, भात शिजतो.
असं कोण म्हणलं? भात शिजतो वरती ढगात.
हा हा. एक बाई जाऊन आली ना खाली व वरून, ती मा नाटकीतली मावशी, ती म्हणे हांड्याचे हांडे भात शिजत म्हणे.
हा का? हा हा का?
हां हा.
ढगात का?
पण उड्याचा मग ते ढगात दिसत नाही का?
<laughs> अजून काय अजून काय प्रश्न आहे का? विचारून घे. तुझे व्हिडिओ बनवते मी, लोक सगळे असतील.
नाही आता नाही नाही, लोक म्हणतात ढगात जातं माणूस मेल्यावर असं.
हा हा माणूस मेल्यावर मातीमध्ये जातं, मातीमध्ये तिथं जळलं का तिथं संपलं. ढगात कोणी ते माहेरची साडी <laughs>
आत्मा जात नाही. ते माहेरची साडी तर त्याला वेगळं दाखवलं.
ती माहेरची साडी ती वर जाताना दिसती ना, तो पिक्चर आहे आई, तो तो पिक्चर आहे.
हां हा ना. नाही नाही, वर राक्षसी म्हणता, भूतई लोक म्हणतात ना, यम येतात घेऊन जातात.
हा काय यम येतात काय राक्षस
हां हां, राक्षस यम वर आहे म्हणतात लोक, म्हणतात, मला काय माहिती.
कुठं वर आहे का?
ती भीमावशी मरून वर जिवंत झाली ती सांगते.
ती मला तिने मला प्रश्न विचारला, तू विमानातून जाते ना, तर तिला मी म्हणलं विमान ढगाच्या वर चालतं, तर ती म्हणती मग मेलेले लोक दिसत असतील ना वरती.
एवढी पब्लिक मरत हे कुठे जातं असं म्हणून.
हा एवढे पब्लिक मरते ना, ती मातीमध्ये त्याची राख होऊन जाते, राख.
राख होती पण त्यांचा आत्मा असतो ना.
काय ना आत्मा असं तर काय मा
त्याचा आत्मा असतो ना, आपली होती राख.
हो, आता काय करते, विमानातून विमानातून वर गेले का कॅमेऱ्याने व्हिडिओ सगळं शूट करते, कोणी माणसं दिसतात का मला. हा तुला ते पाठ पाठवते मी, तू बघ तिच्या फोनवर पाठवते.
ते नाही चाललं म्हणतात असं म्हणून.
हा का?
कोणी भूत बनतं, कोणी राक्षस बनतं, कोणी काय यम राहता असं.
हा हा
ती भीममावशी म्हणत होती, मला नाही माहिती.
हा का?
मी स्वप्न पाहिलं असेल, ती मेली नाही, ते स्वप्न पाहिलं असेल, मी वर गेले मग असं होतं वरती, तसं होतं वरती. असं ढगात काहीच नसतं, काही नसतं पार.
अगं तिला पर याच्यावर टाकलं होतं, ती जिवंत झाली, मग त्याच्यावर किती दोन चार वर्ष जगली.
हा मग ते जिवंत झाली अचानक ती बाई, पण तसं काही नसतं, असं काही नसतं. वर ढगात माणसं दिसतात. अरे देवा, काय बोलू आता हिला.
आणि एक बाई काय म्हणे, आपला आत्मा जातो ना इकडे, आपला आत्मा इकडे जातो ना तिकडे लगेच बाई दुसरी डिलिव्हरी होती.
हा
एक बाई एक म्हातारी मला अशी म्हणली असं, तो आत्मा ते दुसऱ्या बाईच्या जन्माला येतो लगेच.
हा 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 का? मग तू कसं काय म्हणते वर जातो?
नाही नाही, ती भीमावशी मला म्हणते, मला काय म्हणते.
हां हां हां. मग तू अशी कसं काय म्हणते? मग दुसरीकडे जन्म होतो ना माणसाचा.
हा असं पण मला सांगत होती.
हां का? पण ढगात काही नसतं असं.
<coughs> काय माहिती.
विमानातून जाताना मी यावेळेस शूटिंग करा ढगातली बरं का पूर्ण, तिला दाखवलं मी ढगामध्ये कोण भेटतं आणि कोण नाही मला. ठीक आहे. इकडे ना लाडूला साडी घालायची होती, रडत होती मला साडी घाल, मी माझ्या ओढणीची तिला साडी घातली आहे. तर ती गाणं म्हणते. इकडे बाळा, हां बोल.
लोकली वाली खोकली वाली, लोकली वाली खोकली वाली करते सारी, करते वाली पागल कुलते से बोले के साथ, गुलाबी साड़ी हरी लाली लाली लाल, सस्ती वाली लाया फटो मजा कर.
शब्द नाही कळत तिचे. ती म्हणती ओ नखरेवाली नखरेवाली, असंच काहीतरी गाणं आहे ना ते. दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
हाँ ये लगा, ये लगाओ, ये लगाओ.
गाणं लगाऊ?
हाँ.
कैसा गाना, कैसे डांस करेगी?
लोकली ये लोक ये लोकली ये लोक ये लोकली वाली खोकली वाली करता सारी, करते वाले पागल करते से बोले के साथ, गुलाबी साड़ी हरी लाली लाली लाल, की वाली राजा फोटो मजा कर.
हाँ हाँ लगाती है मैं, ठीक है ठीक है.
हाँ ला.
चल लागलं गाणं.
काजळ लावून आले मी आज, आज नका बघू पाहो येते मला लाज. या शृंगार आज घातला असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आईला असं येतंय.
झाला क्लोज आता वाईट.
आज की रात.
बंद. थोड़ी फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए, थोड़ी फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए. आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए. वक्त बर्बाद ना बिन बात की बातों में कीजिए. वक्त बर्बाद ना बिन बात की बातों में कीजिए. आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए. आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
ताई, हे हे ना, हे टाकत जा वरती बरं का.
अरे नको मोठं नको.
हे बघ हे.
Soup soup.
अरे भाऊ बी नको, फळे देऊ नको, काही नको रे.
हा, हे आता हे टाकू नाही, हे टाकत नंतरून टाकू, ते जाऊ दे.
हे, पैसे द्या तिच्याजवळ, हे लावकर ते लावकर.
मी आणतो ना, माझ्याकडे आहे ना.
हां.
मी आणतो ना मटन.
मग आण ना.
सूप सूप प्यायचं का सूप?
चार्जिंग आण ना.
तर आता सकाळचे दहा वाजले आहे आणि दादा उठले आहे. सं भाऊ विचारतोय मटण खायचं आहे का, आणि इकडे मावशी पण आल्या आहे, साफसफाई करताय रूमची. आणि आमच्या दादांना डायपर लावले आहेत, पण ते दोन्ही बादल्या आहे ना, ते काही फेकायला तयारच नाही आहे. म्हणताय फेकायचे नाही बादल्या, इथंच ठेवायच्या. फेकून दिलेलं परत आम्हाला आणून ठेवायला लावल्या बादल्या. अजून एक पाहिजे, तीन पाहिजे म्हणतो. तीन कशाला?
ती एक फेकली ना मी काल.
अजिबात काहीच दोन तीन बारा एक वाजता लावलं का मग फक्त पत्ता अशी भुकून लाव, मग काही कटकला नाही पाहिजे.
तीन बादल्या पाहिजे. कशाला बादल्या पाहिजे? डायपर लावलंय तुम्हाला. पडशाल तुम्ही, उठा ना.
हे काढ ना.
काय तर तुम्ही उठा,
हे काढ.
चला उठा.
हा वर वर, अरे ते वर ना, हाका जाईल.
अहो बाई, श्रवण इकडे रे दादा, ओ दादा, असं नीट बसा ना, असं बसा ना, बसा असं, असं इकडे बसा,
हं. अरे
काय हो?
ए इकडे
काय?
असं बसा ना, असं बसा ना
हे खोल खोल ना. अरे हे
दादा, तुम्ही असं बसा ना थोडस. चला ते ताटन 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 थोडं खा,
ते खायचं नाही मला.
खायचं.
चल. अरे ठेव ते. लागलं लागलं.
येऊ दे, येऊ दे, मी पैसे देते.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
थोडं खा ना.
अरे अजिबात नाही.
हो ऐका बरं,
अरे नाही.
हे बघ
अरे ते बळजबरी बाराशे रुपये अंगावर येईल.
नाही येणार.
अरे आले मागच्या
गो- गोळ्या घ्यायच्या, गोळ्या गोळ्या घ्यायच्या, थांबा
नाही नाही नाही, ऐका, अरे ऐका, येतो.
दादा, ऐका ना तुम्ही. बरं मी खाऊ घालते, मी खाऊ घालते. जरा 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 खा.
खा.
हम्म. ते पुस.
पूस, राहू दे राहू दे राहू दे, तुम्ही खा.
अरे अजिबात नाही आहे. हे पोरांनो.
ए पाणी आण रे बा, पाणी आण, पाणी आण. पडायचे खाली इकडनं.
जरा घे.
धरा धरा. तर ते म्हणले तुम्ही काही करून त्यांना गोळ्या खाऊ घाला, पण उपाशी पोटात काही नाही आणि गोळ्या कशा काय द्यायच्या. धर रे, बाबाला उठवते मी. दादा एवढं दूध प्या ना, दूध दूध उठा. आज डॉक्टर घरी बोलवले होते कारण दादाची तब्येत थोडीशी जास्त खराब झाली होती. तर डॉक्टरांनी गोळ्या लिहून दिल्या आहे, पण त्या गोळ्या जास्त पॉवरफुल आहे आणि दादा काहीच खात नाही आहे. तर मग त्यांना डॉक्टर म्हणले तुम्ही ॲटलिस्ट त्यांना दूध पाजून तरी त्यांना तुम्ही गोळ्या खाऊ घाला. तर आता त्यांना मी दूध देते आणि गोळ्या खाऊ घातल्या मग त्यांना इथे मी. थांबा, गोळ्या गोळ्या थांबा,
ते त्याच्यात टाक, त्याच्यात टाक.
हे ना गोळ्या खायच्या आहे, गोळ्या खायच्या आहे.
पाणी टाक ना मग, मी गोळ्या खातो ना.
टाक. हा या ना, उठा ना तुम्ही, उठा ना, उठा ना, उठा.
हा?
इकडे इकडे इकडे, थांबा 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 थांबा, एक धरा. गोळ्या खाऊ घातल्या त्यांना, ऐकत नाही. चल. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता रात्रीचे नऊ वाजले आहे आणि नऊ वाजता मी तुमच्यासमोर येते आहे. आणि तुम्ही याच्या आधी जे बघितलं आहे, लाडो बोलली मम्मी मला साडी घाल, डान्स करायचा. तर <laughs> अगं बोलून दे ना मला, थांब ना.
अरे मी पालन दे.
तर मग तिने डान्स केला आहे, तुम्ही बघितला आहे. आणि आईसंग जे माझं बोलणं आलं आहे ना, तर तो आजचा व्हिडिओ नाही आहे, तो काल शूट केलेला व्हिडिओ आहे. मी लाडूचा डान्स आणि माझ्या आईसंग जे संभाषण केलं ना मी, तो व्हिडिओ मी काल शूट केला आहे. आणि आज वडिलांना ते औषधं वगैरे दिलेले ते पण मी टाकलं आहे. तो आजचा दुपारचा व्हिडिओ आहे म्हणजे, ठीक आहे. आणि आता मी टी शर्ट चेंज केला आहे, दुपारी मी व्हाईट ड्रेस घातला होता, टी शर्ट चेंज केला आणि संध्याकाळी तुमच्याशी मी फ्रेश होऊन आता बोलते आहे. तर त्यात वडिलांची तब्येत कशी आहे, ॲक्च्युली डॉक्टर घरी आणले होते आज आम्ही. आणि त्यांना ना काय झालं, सकाळी वरतून आले माझ्याकडे खाली आणि म्हटले मला थंडी वाजती, मला उन्हात बसवा. म्हणून त्यांना उन्हात बसवलं आणि उन्हात बसले ते जास्त वेळ उन्हात बसले. ते ऐकेल माझ्या वडील ना ऐकत नाही, तुम्हाला मी खरं सांगते, ते ऐकत नाही. तर उन्हात बसवलं आम्ही त्यांना. बसले तर त्यांना उन्हामध्ये त्यांना चक्कर आली. वडिलांना चक्कर आली तर त्यांनी तिथंच पडून घेतलं खालीच, बाहेरच. बाहेर आमचा पॅसेज आहे ना, पॅसेजमध्ये वडिलांनी पडून घेतलं, त्यांना चक्कर आली. कसं तरी साहिलनी स माझ्या भावाने मी उचलून त्यांना आतमध्ये आणलं. त्यांना उचललं ना माझ्या कमरेमध्ये इतकं जोरात मला म्हणजे हे झालं, मला त्रास होतोय, मला बऱ्याच वेळचा दुखते मला. मी आत्ताच सिनारेस्ट खाल्ली गोळी, तापाची वगैरे गोळी असते ना, मी खाल्ली. मला मला उचललं ना असं कुणाला तर मला लगेच त्रास सुरू होतो. मी तर त्यांना उचलू नाही शकत. मा तुम्ही म्हणता तुमच्या वडिलांचं तुम्ही काही करत नाही, तुम्ही जवळ जात नाही, काही नाही. वडिलांच्या जवळ गेलं का ते लगेच म्हणतात मला उठून बसव. आणि माझ्यामध्ये तेवढी ताकद नाही, माझ्या कमरेचा प्रॉब्लेम आहे, मी नाही उठवू शकत त्यांना. आणि त्यांचं ना शरीर असं जड झालेलं आहे त्यांचं शरीर, त्याच्यामुळे मी नाही उचलत त्यांना. माझ्या भावालाच मी आवाज देते आणि त्यांना म्हणते तुम्ही या आणि तुम्ही करा, मी उभं राहून करून घेते सगळ्या गोष्टी मी माझ्या वडिलांच्या. दोन मिनटं लाडू थांब ना, अगं थांब ना, बोलते ना. ते झालं. मग संध्याकाळी त्यांना ग वरती घेऊन गेलो आम्ही. मग तिथं त्यांना मग डॉक्टरांना बोलवावं लागलं, चक्कर आली. डॉक्टर घरी आले होते, त्यांना चेक केलं आणि म्हटले की यांची बॉडी पाण्याने पुसून काढा तुम्ही, ताप आहे. आणि दादा आमचे काहीही बरळताय, काही बोलताय, असं कधी करत नव्हते, पण आजच ते असं काही पण बोलायला लागले, बरळतात ते काहीच्या काही तापामुळं. तर मग डॉक्टरांसंग मी गेले, मग तिथून त्यांच्याकडनं गोळ्या वगैरे लिहून आणल्या, गोळ्या आणल्या दा दादांना. दादा ते परत काहीच जेवणच नाही ना, जेवायलाच तयार नाही. जबरदस्ती त्यांना ना शेंग शेंगोळे माहिती आहे तुम्हाला, हुलगे, त्या दिवशी आम्ही केलं तर ते सकाळी म्हणजे ते मला आज शेंगोळे खायचे म्हणून आम्ही आज त्यांना ते बनवले होते शेंगोळे, थोडे त्यांच्यापुरते मी बनवले होते. त्यांनी दोनच तीनच चमचे खाल्ले आणि ते तीन चमचे खाल्ल्यावर त्यांना त्या मला गोळ्या पण देता येईना. मग मी त्यांना परत दूध घेऊन गेले, तुम्ही बघितलं आहे याच्या आधी व्हिडिओमध्ये. मग त्यांना मी दूध घेऊन गेले कपामध्ये. डॉक्टर म्हटले त्यांना दूध पाजून का होईना पण तुम्ही त्यांना त्या गोळ्या लगेचच द्या. मग त्यांना दूध पाजलं कप भरून आणि मग नंतर त्यांना त्या गोळ्या दिल्या. तर गोळ्या दिल्यानंतर एक अर्धा एक तासाने त्यांना थोडंसं हलकंसं बरं वाटलं त्यांना. तर मग आता झोपल्या आहेत. त्याच्यानंतर मग त्यांना आत्ता संध्याकाळी त्यांना थोडासा रवा बनवून दिला. रवा असा पातळ असतो ना, थोडासा रवा दिला त्यांना बनवून. तर जास्त नाही खाल्ला, खूप थोडासा खाल्ला त्यांनी. तर आणि दुसरी गोष्ट फार प्रॉब्लेम आहे आणि मला जायचं काय झालं तर मला आहे ना लाडूचे पप्पा म्हणतात ते तिकीट काढतो मी येतो, तू ये वगैरे नाही का. पण आता वडिलांची तब्येत अशी आहे की मला सोडून जाणं म्हणजे मला असं खूप टेन्शन झालं आहे की मग मी गे मी इथं ब मी इथं असते ना, थोडा जरी आवाज आला ना तुम्हाला खरं सांगते मी लगेच जाते. घरामध्ये कोणी असतं नसतं, फार घरातली कंडिशन फार आहे अवघड थोडंसं आमच्या घरातलं.
तर असं म्हणजे फार अव काय करावं म्हणजे असं नाही का मला समजत नाही. आणि तिकडं माझ्या मिस्टरांचं पण फार अवघड झालेलं आहे. म्हणजे माझं कसं आहे, माझ्या सोसायटीमध्ये जर कुणी आलं ना, तुम्हाला सांगते, खरं सांगते, माझी सोसायटी खूप मोठी आहे, तुम्हाला माहिती आहे. तर हे मी तुम्हाला जे सांगते ना, त्याचं सांगण्याचं एक वेगळं कारण आहे की सोसायटीमध्ये माझ्या घरी कोणी जर आलं तर मला इथे या मोबाईलवर मला माहीत पडतं. म्हणजे आम्हाला अप्रूव्ह करायचा मेसेज येतो की तुमच्या घरी ही व्यक्ती आलेली आहे, तुमच्या घरी तुमच्या फ्लॅटमध्ये पाठवायचं का, असं मला इथे एक मेसेज वाचतो. मग मी ते जर अप्रूव्ह केलं तरच तर माणसाला आमच्या गेटच्या आतमध्ये एंट्री आहे. तर मी तुम्हाला खरं सांगते, सकाळी स्विगीवाला येतो, दुपारी डॉमिनोजवाला येतो, परत संध्याकाळी झोमॅटोवाला येतो. म्हणजे माझे मिस्टर एवढं बाहेरचं वस्तू खातात ते, कारण की ती मावशींनी ना तिला ना जमतच नाही भाजींचं. मी तिला किती काय बोलू मी तिला. आणि काल भाजी बनवली सकाळी त्यांनी, मटर आलू बैंगन काहीतरी, त्याच्यामध्ये डबल मीठ टाकून ठेवलं. ती भाजी सक सकाळी बनवलेली संध्याकाळी पण खाल्ली नाही माझ्या मिस्टरांनी आणि सकाळी खाल्ली नाही. ते म्हणजे अरे त्यात किती मीठ टाकून ठेवलं म्हणे तिने. मला जेवणाचा म्हणजे जेवणाचा प्रॉब्लेम तर होतोच आहे माझ्या मिस्टरांना. आणि कसं आहे ना, जास्त माझ्या मिस्टरांनी जर बाहेरचं गो बाहेरचं काही जास्त खाण्यामध्ये आलं तर त्यांना युरिक ॲसिडचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांचं युरिक ॲसिड वाढतं आणि युरिक ॲसिड वाढलं की माझ्या मिस्टरांना कुठेही चक्कर येऊन वगैरे पडतात. तर माझ्या डोक्यात फार असं हे सगळ्या गोष्टीचं टेन्शन आहे. पण आता कुणाला समजून सांगणार मी, कोणाला काही असं आहे की कोणाला काही घेणं देणंच नाही आहे. फक्त आता काय बोलणार मी, नाही बोलता येत काही गोष्टी. आणि कसं आईवडील आहे, आईवडिलांची तब्येत जास्त खराब आहे, त्यांना असं असं वाटतं मी सोडून जाईन आणि असं काहीतरी होऊन जाईन. मी आहे तर निदान ते चार दिवस जगतीन तरी, खातीन पितीन. आणि चांगलं नाही ना हो, असं वाईट वाटतं खूप. तर ती आणि काही गोष्टी अशा असतात ना, मी ना आता नाही बोलत ते, पण वेळ आल्यावर मी बोलणार आहे काही गोष्टी घरातलं बोलणार आहे मी. ज्या दिवशी माझं जर डोकं हललं ना, तर त्या दिवशी मी ना नाही सोडणार, मी काही गोष्टी बोलणार मी. आता कसं आहे, माझ्या माझा नवरा म्हणतो की तू एवढी लहान पोरगी घेऊन जाऊन तू तिथं जाऊन करते, बाकीच्या लोकांनी सगळ्यांनी करायला पाहिजे, कोणाला समजत नाही का, तुझ्या मागं पोरगी आहे, असं तसं तुला बोलून घेतलं तर त्यांना सगळ्यांनी करायला पाहिजे. त्यांचंही म्हणणं बरोबर आहे. आणि ठीक आहे, बघू आता काय होईल काय नाही. हे वडिलांची तब्येत ना आज आज खरं जास्त वडिलांची तब्येत खराब झाली. इतके दिवस थोडे चांगले होते. जायचं माझा प्लॅन पण झाला होता मला जायचं म्हणून. तिकिटाचं पण माझ्या मिस्टरांना म्हणतो मी, तिकीट बघा म्हणलं, तिकीट काढा म्हणलं. तर पण आज अशी तब्येत खराब झाली की आम्हाला डॉक्टरांना घरी बोलवावं लागलं. त्यांची तब्येत एवढी खराब झाली, काही पण भरायला लागले. तुम्ही मी औषध देते डॉक देताना माझ्या वडिलांचं तुम्ही व्हिडिओ बघा की कसे ते करताय. त्यांना काही सुधरतच नाही आहे, त्यांना माझ्या वडिलांना काही सुधरत नाही. इतकं त्यांना पकडून मी त्यांना दोन घास तोंडामध्ये टाकले, कारण की मला त्यांना गोळ्या देणं फार गरजेचं होतं माझ्या वडिलांना. आणि गोळ्या ना अशा पॉवरफुल असतात ना, पोट काहीतरी पाहिजे ना पोटामध्ये. डॉक्टर मला म्हणले की ह्या गोळ्या तू त्यांना काहीतरी खाऊ घालून, जबरदस्ती काहीतरी खाऊ घालून तेव्हाच ते.
तर मी त्या डॉक्टरना म्हटलं ते काहीच खात नाही. तर डॉक्टर म्हणजे त्यांना दूध पाज एक कप आणि मग गोळ्या दे. मग कसं तरी ते दूध पाजलं आणि त्या तीन गोळ्या होत्या त्या त्यांना मी पाच पाच मिनटाच्या अंतरावर त्यांना मी खाऊ घातल्या. तर आता मग उद्या त्यांची काय कंडिशन राहते काय नाही काय नाही काही सांगते नाव. सकाळी तुम्हाला सांगते मी ते बाहेर असे पडले होते माझे, मी तुम्हाला नाही सांगू शकत. मी त्यावेळेस माझ्याकडे मोबाईल वगैरे नव्हता, म्हणजे खूपच खराब, म्हणजे असं बघून पण असं वाईट वाटत होतं नाही का, वडिलांची हालत इतकी खराब आहे नाही का. तर ठीक आहे. आणि तुम्ही माझ्या आईचं बोलणं ऐकलं आहेच. आमच्या आईला काय आहे ना, तुम्हाला खरं सांगते, आमच्या घरातलं म्हणजे कुणीच असं प्लेनमध्ये आत्तापर्यंत बसलेलं नाही आहे, फक्त मीच बसले आहे. आणि सकाळी काल कालचा व्हिडिओ आहे, आईसंग जे बोलले ना मी, तो माझा कालचा व्हिडिओ आहे. आई मला म्हणते की काय गं तू वर प्लेनमध्ये, मला खरंच त्यावेळेस खूप हसू आलं, म्हणून मी तो व्हिडिओ बनवला. आणि आईला म्हणलं मी तुझा व्हिडिओ टाकते म्हटलं, तू असे प्रश्न करते ना, तू साधी भोळी हो, कधी शाळेत गेली नाही काय नाही. आई खूप साधी भोळी आहे माझी, खूप म्हणजे खूप. बिचारी सगळ्यांचं सगळं करते, सगळं करते घरामध्ये, दिवसभर नुसती अशी कामं करत असते ना आई माझी, काय सांगू तुम्हाला, त्याच्या जीवाला जरा आराम नाही त्या आईच्या जीवाला. आणि तुम्ही मला म्हणता की तुम्ही कोलकाताला घेऊन जा तुमच्या आईवडिलांना, त्यांची कंडिशन नाही आहे असं आपण बोलतो, पण ते करणं फार अवघड आहे. त्यांना इथून कोलकाताला घेऊन जाणं, तिकडं काही झालं तर सगळं खापर माझ्या डोक्यावर फोडतील सगळे लोकं, तू तिकडे घेऊन गेली आणि असं झालं. काय सांगते तर का कुणाचं नाही सांगतेत कुणाचं, माहिती आहे का. ते तब्येत चांगली असली असती तर मी फिरायला म्हणून त्यांना घेऊन गेले असते, पण त्यांची तब्येत चांगली नाही आहे आणि मी न्यायला आणि काही व्हायला त्यांना असं नको व्हायला, पण नाही सांगते. आणि लोकं लगेच नावं ठेवायला तयार असतात लोकं. लोकांचं असं असतं, लोकांना जे चांगलं करतं ना ते दिसत नाही लोकांना, पण नावं ठेवायला तर लोकं पहिले पुढं असतात लोकं. काय बोलायचं, जाऊ दे मरू दे. मी तर लोकांकडे लक्ष देणं सोडून दिलेलं आहे. लोकांकडे जर लक्ष दिलं तर ना सगळं माझं चॅनल पण राहून जाईल आणि सगळंच राहून जाईल. मला बऱ्याच लोकांचं असतं की यूट्यूबला व्हिडिओ टाकते, यूट्यूबला घरातलं बोलते, हे असं तसं. तो माझा प्रश्न आहे, माझी व्हिडिओ आहे, माझे आईवडील आहे, माझं घर आहे, माझं दार आहे आणि माझं चॅनल आहे. तुम्ही टाका, तुम्हाला तुम्ही टाका, तुम्हाला एवढं वाटतंय तर, तुम्हाला आवडतं तर तुम्ही बघू नका व्हिडिओ. म्हणजे मी माझ्या सबस्क्रायबरांना नाही बोलत, माझ्या नातेवाईकांना बोलते मी, जे मला बोलतात की कशाला टाकते घरातलं असं तसं, तर आहे मग तो माझं माझं लाईफ आहे, माझं मी काही करेन. तुम्ही मला त्याच्यामध्ये राय द्यायला येऊ नका की तुम्ही व्हिडिओ का टाकता आणि मग असंच का बोलता. माझं तोंड आहे, मी काही बोलल, कळलं. आणि मी माझ्या घरातलेच विषय बोलत असते, मी काही दुनियाभरचे इकडचे तिकडचे फालतू विषय नाही बोलत. माझ्या घरात माझ्या वडिलांचं काय चाललं, आईचं काय चाललं आहे, भावाचं काय चाललं आहे, मी हेच विषय बोलते. त्याच्यामुळं कोणीही तोंड उचलू वर करून मला बोलायला यायचं नाही की तू असंच व्हिडिओ टाकला आणि मग तुम्ही काय बोलला आणि मग तुम्ही असंच बोलले. मी ऐकून नाही घेणार कोणाचं, ठीक आहे. माझे व्हिडिओ आहे, माझं चॅनल आहे, मला जे करायचं ते मी करणार, मला जे योग्य वाटतं ते मी बोलणार, ठीक आहे. आणि बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत त्या मी आत्ता इथे काही बोलत नाही आहे, पण त्या वेळ आलं की मी त्या सगळ्या उकरून काढणार आहे आणि सगळ्या मी इथं बोलणार आहे.
मग कुणाला राग येवो किंवा भांडणं हो, काही हो, मला नाही फरक पडत, मी बोलणार. ठीक आहे. काय गं?
मला दूध पीने.
हाँ, दूध पीना है?
तो हाँ, मैं मैं तुमका बाबू ना फिर.
ठीक है, देती हूँ. हाँ, मेरे बाबू है आप बेटा.
मैं तुमका बच्चा हूँ इतना था तो.
छोटा बच्चा, हाँ मेरा छोटा बच्चा है बेटा. मैं आपको दूध दूंगी बेटा.
तो तो
ठीक देती हूँ ना, जाती उधर बॉटल में दूध लेके आती मैं.
ठीक है.
हाँ, बॉटल में पियोगे ना?
तो मैं मैं तुमके पेट से हूँ.
नहीं, मेरे <laughs> मेरे पेट से नहीं बेटा. <laughs> तिला माझ बॉटल का पिएंगे बेटा. बेटा ऐसे नहीं करते बेटा, अभी तुम बड़ी हो गई ना बेटा.
नहीं, मैं छोटी हूँ.
<laughs> अगं तुम मोटी झाली, हाँ बड़ी हो गई अभी आप.
आई मैं मैं मोटी थोड़ी. नहीं, मैं मोटी.
बॉटल से दूध पिएंगे, ठीक है?
हाँ हाँ, मैं इतनी छोटी हो गई.
हाँ, बॉटल से दूध पिएंगे. चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते, ठीक आहे.
व्हिडिओ आवडला लाईक व्हिडिओ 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 आवडला लाईक करा, शेअर करा आणि थापाथाप शेअर करा.
अगं माझं लेकरू ग, अगं माझं बच्चा ग. तर तुम्ही मला म्हणता रोज अपडेट देत राहा दादांची, त्याच्यामुळे मी म्हणलं चला व्हिडिओ टाकू, तुम्हाला अपडेट देऊ काय झालं काय नाही काय नाही. आणि ठीक आहे, तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते, ठीक आहे. झोप आली मला, सगळं आज लवकर आवरलं आहे. ॲक्च्युली आमचं ना सकाळी आमचं सिलेंडर संपलं होता, सकाळी नाही काल रात्री संपला होता सिलेंडर. आज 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 आणला सिलेंडर आम्ही दुपारी. तर मस्त दुपारी स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता सगळं जे आवरलं आहे सगळं, एक इकडं किचन बिचन पण आवरलेलं आहे. आणि आम्ही बसलो आहे दोघी माईलेकी सगळं गप्पा मारत. लाडूला आत्ता जेवायला घातलं आणि आता तिला दूध देते आणि झोपते, ठीक आहे. मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते, ठीक आहे. चला मग बाय.
चला मग बाय.